श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे रथसप्तमी. या रथसप्तमीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. रथसप्तमी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा दिवस आहे, जो एक उत्सव म्हणून देखील साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी किंवा सातव्या दिवशी हा उत्सव साजरा केला जातो. हा दिवस सूर्यदेवाचा उत्सव आहे, म्हणूनच याला सूर्यजयंती किंवा माघ जयंती असेही म्हणतात. हा सूर्याचा जन्मदिवस म्हणून देखील मानला जातो, जो संपूर्ण जगाला प्रकाश देणारा आणि विश्वात जीवन शक्य करणारा सूर्य आहे. त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस लोक साजरा करतात. रथसप्तमीच्या दिवशी सात पांढऱ्या घोड्यांनी चालवलेल्या सोनेरी रथावर बसलेल्या सूर्यदेवाची पूजा केली जाते. ही प्रतिमा सूर्याच्या तेजाचे प्रतीक आहे, जी केवळ पृथ्वीपुरती मर्यादित नाही तर स्वर्गात आणि संपूर्ण विश्वात देखील आहे. ब्रह्म, स्कंद, शिव, अग्नी, मत्स्य, नारद आणि भविष्य पुराणातही या दिवसाचे महत्त्व सांगितले आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या तिथीला तीर्थस्नान आणि सूर्य उपासना केल्याने रोग दूर होतात आणि वयही वाढते असे या पुराणांमध्ये सांगितले आहे. या दिवशी केलेले दान शाश्वत फळ देते. तसेच या दिवशी उपवास केल्याने अपत्य सुख मिळते आणि मनोकामनाही पूर्ण होतात. रथसप्तमीला अंगणामध्ये मातीच्या छोट्या मडक्यात दूध मुद्दाम उतू घातलं जातं. दूध ज्या दिशेला उतू जाईल तिकडे समृद्धी येते असं म्हटलं जायचं. एरवी दूध सांडलं, उतू गेलं की हळहळणाऱ्या गृहिणी या दिवशी दूध उतू जाऊ देतात. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यपूजनाबरोबर अग्नीला दूध अर्पण करणे देखील अतिशय शुभ मानले जाते. आता या दिवशी आपल्याला अगदी आपण गावाकडे राहत असाल तर आपण चुलीवरती दूध उतू घालू शकतो, पण आपण सिटीमध्ये शहरामध्ये राहत असाल तर अशा वेळेस आपल्याला शक्य होत नाही. मग आपण नक्की शेगडीची पूजा करून शेगडीवरती दूध उतू घालू शकतो. आता या दिवशी आपल्याला काही उपाय व काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम सूर्याय नमः लिहायला विसरू नका. आता या रथसप्तमीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. रथसप्तमीच्या दिवशी स्नान, पूजा, दान या गोष्टींना विशेष महत्त्व आहे. या दिवशी सूर्योदयाच्या वेळी नदीत स्नान केल्यास सर्व पापातून मुक्ती मिळते, तसेच रोग आणि इतर आजारांपासूनही मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. रथसप्तमीच्या दिवशी दानाला देखील विशेष महत्त्व आहे. तुम्हाला जमेल तसे दान या दिवशी करा. अन्नदान, धान्यदान, वस्त्रदान करा. रथसप्तमीला सूर्याला न विसरता अर्घ्य द्यावे. असे केल्यास त्याचा सकारात्मक परिणाम आपल्याला बघायला मिळतो.
आता रथसप्तमीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता या दिवशी आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे शक्य होत नाही. अशा वेळी आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे, तसेच काळे तीळ टाकायचे आहे किंवा तुम्ही सफेद तीळ देखील टाकू शकता. आपण जर या वस्तू टाकून आंघोळ केली तर आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता दूर होतेच, पण त्यासोबतच आपल्याला त्याचे लाभ देखील बघायला मिळतात. तीळ हे आरोग्याच्या दृष्टीने देखील चांगले आहे. तसेच तीळ हे दुर्भाग्यनाशक, दारिद्र्यनाशक म्हणून देखील संबोधले जातात. आता आंघोळ झाल्यानंतर या दिवशी स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. आता या दिवशी सूर्याला अर्घ्य देणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे. अगदी आपण कधीच सूर्याला अर्घ्य दिले नसेल तरी पण आपण रथसप्तमीच्या दिवशी आवर्जून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. आता तांब्या घेताना शक्यतो तरी तुम्ही तांब्याचाच तांब्या घ्यावा आणि तो तांब्या देखील स्वच्छ असावा. आता या तांब्यामध्ये आपण शुद्ध जल टाकायचं आहे. आपल्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं. तसेच थोडेसे काळे तीळ किंवा सफेद तीळ टाकायचे आहे. हळदी कुंकू अक्षदा देखील त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. रथसप्तमीला पिवळे चंदन किंवा हळद पाण्यात मिसळून अर्घ्य अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे वैवाहिक जीवनाशी संबंधित समस्या दूर होतात. या शुभ दिवशी रोळी पाण्यात मिसळून अर्घ्य दिल्याने आदर प्राप्त होतो. यासोबतच अपार आनंद देखील मिळतो. रथसप्तमीच्या दिवशी पाण्यात दूध मिसळून अर्घ्य अर्पण करणे देखील खूप शुभ मानले जाते. यामुळे भीती आणि आजारांपासून आराम मिळतो. आता आपल्याला जेवढ्या गोष्टी टाकणे शक्य होईल तर तेवढ्या गोष्टी आपण आवर्जून वापरू शकता. मग हळद, कुंकू, अक्षदा, दूध, काळे तीळ या गोष्टी तर आपण अर्घ्य देताना अर्पण करू शकतो. आता अर्घ्य अर्पण करत असताना आपण पूर्वेकडे तोंड करायचं आहे आणि आपण खाली एखादी बकेट ठेवायची आहे किंवा एखादी कोणतीही वस्तू ठेवू शकता की जेणेकरून जे काही पाणी आहे ते पाणी आपल्या पायावरती पडणार नाही किंवा अगदी खाली पाणी पडलं तरी पण ते कुणाचेही पायदळी जाणार नाही याची देखील काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. आता सूर्याला अर्घ्य देत असताना आपण तीन वेळा अर्घ्य द्यायचा आहे. काही ठिकाणी बारा वेळा सूर्याची बारा नावे घेऊन देखील अर्घ्य दिले जाते. तुम्हाला जर ते शक्य असेल तर ते देखील तुम्ही करू शकता किंवा तुम्ही ओम गृहिणी सूर्याय नमः, ओम गृहिणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करत सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर सूर्यदेवतेचं आपण दर्शन करायचं आहे. अगदी घरातील सर्व व्यक्तींनी या दिवशी सूर्याला अर्घ्य हे आवर्जून द्यायचंच आहे. आता सूर्याला अर्घ्य अर्पण केल्यानंतर आपण सूर्यदेवतेसाठी या दिवशी एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही कणकेचा चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे, मोहरीचं तेल टाकायचं आहे. या दिव्याखाली आसन देखील द्यायचं आहे. मग प्लेटमध्ये तुम्ही थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहे, त्यावरती हा दिवा ठेवावा आणि याच दिव्याने आपल्याला सूर्याला ओवाळायचं देखील आहे. ओवाळत असताना आपण ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर हा दिवा तुम्ही घराबाहेर ठेवू शकता की जिथून सूर्य दिसत असेल किंवा घराबाहेर ठेवणे शक्य नसेल तर अशा वेळेस जर तुम्ही देवघरामध्ये दिवा ठेवला तरी पण चालेल. आता या दिवशी आपल्याला दूध देखील उतू घालायचं असतं आणि आपल्याकडे जर चूल नसेल तर अशा वेळेस आपण शेगडीची पूजा करू शकतो. तर शेगडी आपण रात्री स्वच्छ करून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे.
आता या कुंकवाने आपल्याला त्या शेगडीवरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. तसेच आपण या दिवशी शेगडीजवळ एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. या दिव्याने कोणतीही हानी होणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता या शेगडीवरती आपण दूध उतू घालू शकता. मग अगदी तुमच्याकडे सुगड असेल तर सुगडमध्ये आपण दूध टाकायचं आहे. दूध घेताना कच्चं दूध टाकावं. या दुधामध्ये आपल्याला एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे. तसेच थोड्याशा अखंड अक्षदा देखील टाकायच्या आहे. आता आपल्याला दूध उतू जाऊ द्यायचं आहे. दूध ज्या दिशेने उतू जाईल तशी आपली प्रगती होते. शक्यतो तरी उत्तर किंवा पूर्व दिशेला आपण दूध उतू जाऊ द्यावे. आता हे काही आपल्या हातात नाही, पण तुम्हाला जर शक्य असेल तर उत्तर किंवा पूर्व दिशेला जर दूध उतू गेलं तर आपली आर्थिक भरभराट होते अशी मान्यता आहे. आता दूध उतू गेल्यानंतर आपल्याला यातील थोडंसं दूध आपण सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. मग घरामध्ये सूर्यदेवतेची पूजा मांडली असेल तर तिथे ठेवू शकता किंवा तिथे ठेवणे शक्य नसेल तर फक्त देवघरामध्ये आपण सूर्यदेवतेचं नाव घेऊन हे दूध तिथे ठेवलं तरी पण चालेल. आता दूध तिथे ठेवल्यानंतर आपण त्यामध्ये एक रुपयाचं नाणं देखील टाकलेलं आहे. ते थोडा वेळ तिथेच राहून द्यायचं आहे. आपल्याला आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करायचं आहे. तसेच ओम सूर्याय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आता या सेवा झाल्यानंतर आपण ते एक रुपयाचं नाणं त्या दुधामधून काढून घ्यायचं आहे आणि आपल्या तुळशीजवळ जायचं आहे आणि तुळशीच्या मातीत आपण हे एक रुपयाचं नाणं गाडायचं आहे. त्यावरती थोडीशी माती टाकायची आहे. तुळशीला जल अर्पण करायचं आहे. तुळशीजवळ देखील आपण शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तिथे बसून आपण अकरा वेळा जप करायचा आहे. त्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुळशी मातेजवळ व्यक्त करायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा संतानप्राप्ती होत नाही, विवाह जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण सांगायचं आहे. आता तुळशीचं दर्शन घेतल्यानंतर आपण जे काही दूध सूर्यदेवतेसाठी ठेवलं होतं त्यातील थोडंसं दूध आपण ग्रहण करायचं आहे. घरातील सर्व व्यक्तींना हे प्रसाद म्हणून ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे आपलं आरोग्य देखील चांगलं राहतं व आपल्याला सूर्यदेवतेचा आशीर्वाद देखील मिळतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.